नमस्कार मित्रांनो, आज 16 एप्रिल. आजही महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा येलो अलर्ट आहे. काही ठिकाणी हा पाऊस विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. वादळी पावसाचे वातावरण निवळताच मित्रांनो पुन्हा उन्हाचा जो झटका आहे तो वाढू लागला आहे. पुन्हा 40 अंशाकडे तापमान जाताना बघायला मिळत आहे. काही ठिकाणी 40चा आकडा देखील ओलांडलेला बघायला मिळत आहे. राजस्थान आणि आसपासच्या परिसरावर हवेचे कमी दाबाचे क्षेत्र बघायला मिळत आहे. तसेच मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या आसपासच्या भागावर चक्राकार वारे वाहताना बघायला मिळत आहे. त्याचबरोबर दक्षिण कोकण आणि आसपासच्या ठिकाणी एक हलकेसे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होताना बघायला मिळत आहे. यामुळे मित्रांनो काही काही ठिकाणी आज ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी जोराच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. मागील 24 तासामध्ये मालेगावला देशातील उच्चांकी तापमान 41 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पुढील 2 ते 3 दिवसात मध्य भारतासह राज्याच्या काही भागात कमाल तापमान जे आहे ते 4 ते 6 अंशांनी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आज मित्रांनो मुख्यत्वे करून दुपारनंतर काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात हे वातावरण राहील. तसेच कोकण विभाग आणि दक्षिण कोकणालगतच्या तुरळक परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह एक दोन ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये सावंतवाडीचा एकदम कडेचा पश्चिम भाग, पूर्व परिसर, राजापूरचा पूर्व परिसर, आसपासचा भाग येथे तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यात देखील काही काही ठिकाणी पावसाचे वातावरण बनण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भाच्या काही परिसरामध्ये वादळी वारे तसेच विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हा पाऊस कोठे होऊ शकतो, चला तर बघूया. मुख्यत्वे करून दुपारनंतर संध्याकाळपर्यंत वातावरणात हळूहळू बदल होताना बघायला मिळेल. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, कन्नड या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. हा पाऊस सर्वत्र नाही आहे, तुरळक ठिकाणी एकदम कमी ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुरळक भागामध्ये जोरदार वारे वाहताना बघायला मिळतील. एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर लोणार, इकडे सैलू, हिंगोली वगैरे वाशिम संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. आजही मराठवाड्यातील या परिसराला येलो अलर्ट आहे. त्यामध्ये नांदेड आहे, लातूर आहे, धाराशिवच्या तुरळक परिसरामध्ये तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोलीच्या काही परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचे वातावरण बनताना बघायला मिळेल. त्यामध्ये पुणे, साताऱ्याचा एकदम कडेचा कोकणालगतचा पट्टा, गोरेगाव, चिपळूण वगैरे या भागांमध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला विजांच्या कडकडाटासह तसेच काही काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो.
उत्तर महाराष्ट्रात देखील विखुरलेल्या स्वरूपात संध्याकाळपर्यंत एखाद्या ठिकाणी वातावरण बनू शकते. त्यामध्ये एक दोन ठिकाणी यावल सावडाच्या परिसरामध्ये एक दोन ठिकाणी हलका मध्यम पाऊस, जोरदार वारे बघायला मिळू शकतात. या अपडेटमध्ये मित्रांनो दुपारपर्यंत काहीसा बदलसुद्धा होऊ शकतो. जर काही बदल झाला तर दुपारच्या अपडेटमध्ये आपण अपडेट देऊच. मुख्यत्वे करून दुपारनंतर नाशिक, नाशिकचा आसपासचा परिसर, अहिल्यानगर आसपासचा भाग या भागांमध्ये वातावरणात बदल बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. वादळी वारे, काही ठिकाणी विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रात देखील तुरळक ठिकाणी जळगावच्या उत्तरी परिसरामध्ये हलका मध्यम पाऊस जोरदार वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतो. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.